आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण बघणार आहोत सकाळी उठल्याबरोबर आपल्याला उंबरठ्यावर जे आपण पाणी शिंपडतो तर ते आपल्याला का शिंपडायचं आहे. बऱ्याचशा महिलांना हे माहीत असेल आणि बऱ्याचशा महिला हे करत देखील असतील, पण ज्यांना या गोष्टी माहीत नाही आहेत त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. बघा, तुमच्या घरामध्ये कितीही प्रकारच्या अडचणी असू द्यात, दारिद्र्य असू द्यात, संकट येत असतील, आ आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा सततचं आजारपण असेल, घरामध्ये वातावरण जे आहे तर ते नकारात्मकतेने भरलेलं असेल किंवा मनासारखं काहीही घडत नसेल, घरामध्ये कुशल मंगल वातावरण नसेल, तर बघा तुम्ही ही गोष्ट करायला सुरुवात करा. आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे. याचे अनेक फायदे तुम्हाला दिसून येतील. तुम्ही हा उपाय कोणत्याही दिवसापासून करायला सुरुवात करू शकता, पण न विसरता आपल्याला उठल्याबरोबर उंबरठ्याच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे. आता हे पाणी का शिंपडायचं आहे, कशा प्रकारे शिंपडायचं आहे, तुम्ही याच्यामध्ये कोणती वस्तू वापरू शकता हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. तर तुम्ही असा प्रयत्न करा की तुम्ही लवकर उठू शकाल. आणि बघा, उठल्यानंतर आपल्याला काही वस्तू ज्या आहेत तर त्या पाहायच्या नाहीत. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, उठल्याबरोबर कधीच स्वतःला आरशामध्ये बघू नये, कारण आपण रात्रभर शव अवस्थेत असतो, झोपलेलो असतो, निद्रा अवस्थेत असतो आणि या अवस्थेमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं काम करत नाही आणि नकारात्मक ऊर्जेने आपलं शरीर हे भरलेलं असतं. त्यामुळे जेव्हा आपण उठल्याबरोबर स्वतःचा चेहरा बघतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये साठून राहते, नकारात्मक गोष्ट आपण बघत असतो. त्यामुळे बघा, उठल्याबरोबर कधीच स्वतःचा चेहरा आरशामध्ये जाऊन बघू नये. आधी तुम्ही फ्रेश व्हा, चांगलं व्यवस्थित आंघोळ करा आणि नंतर तुम्ही बघू शकता स्वतःचा चेहरा. पण उठलेलो आहे आणि आपण चेहरा बघत आहोत तर यामुळे बघा नकारात्मक ऊर्जेला वाव मिळतो, नकारात्मक ऊर्जा ही आपल्या स्वतःमधली वाढते. त्याचबरोबर उठल्याबरोबर आरसा देखील बघू नये. आरसा बघितल्यामुळे काय होतं, स्वतःचं प्रतिबिंब आपल्याला दिसत असतं आणि ते प्रतिबिंब आपल्यामध्ये रिफ्लेक्ट होत असतं. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आपल्यामध्ये वाढीस लागते. त्यामुळे उठल्याबरोबर आपल्याला आरसा देखील बघायचा नाही. त्याचबरोबर महिलांनी उठल्याबरोबर आधी आंघोळ करायची आहे, किचन ओट्याकडे जायचं नाही किंवा स्वयंपाक करायचा नाही. यामुळे घरामध्ये दारिद्र्य हे वाढू शकतं. त्यामुळे बघा, आपल्याला उठल्याबरोबर आधी स्नान करायचे आहेत, जे काही नित्यकर्म आहेत ते करायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला किचन ओट्याजवळ किंवा किचनमध्ये जायचं आहे, हे महिलांनी लक्षात ठेवायचे. कारण का बऱ्याचशा महिला अशा चुका करतात, उठल्याबरोबर त्या स्वयंपाकाला सुरुवात करतात आणि त्या मग काही दिवसांनी म्हणतात आमच्या घरामधलं जे दारिद्र्य आहे ते हटता हटत नाही आहे, एवढे कष्ट आपण करतोय किंवा मिस्टर कष्ट करतायत, मी स्वतः कष्ट करते, पण घरातली गरिबी हटत नाही आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही आहे, काहीतरी नकारात्मक गोष्ट घडत आहे, घरामध्ये सततचं आजारपण आहे, मुलं आजारी पडतायत किंवा घरामधल्या व्यक्ती आजारी पडतायत. बघा, याच्या मागचं कारण हे आपणच स्वतः असतो. भले तुम्ही कितीही उपाय करा, कितीही तुम्ही त्यासाठी व्रत करा, सेवा करा, पण जर या चुका तुमच्या हातून घडत असतील, तुम्ही उठल्याबरोबर समजा स्वयंपाक करताय, किचनमध्ये जाताय, अंघोळ न करता ही कामं समजा करताय तुम्ही, तर बघा तुमच्या घरामध्ये दारिद्र्य आल्याशिवाय राहणार नाही. जी कामं व्यवस्थित चालू आहेत ती देखील बिघडू लागतील आणि कितीही तुम्ही उपाय करा किंवा सेवा करा त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे बघा या ज्या चुकीच्या सवयी आहेत आपल्याला सोडायच्या आहेत. उठल्यानंतर बघा तुमचे जे तळहात आहेत ते असे ओंजळीप्रमाणे तुम्हाला जोडायचे आहेत आणि तुमचा तळहात हा तुम्हाला पहिल्यांदा बघायचा आहे. तुमचे जे कोणी गुरु असतील किंवा जे तुमचे दैवत असतील, कुलदैवत असतील, त्यांचं तुम्ही स्मरण करा किंवा त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो तुम्ही डोळ्यासमोर आणा आणि आपल्या तळहातामध्ये तो बघायचा आहे. म्हणजे आपले दोन्ही जे हात आहेत ते असे जोडायचे आणि देवीचं किंवा तुमच्या कुलदेवाचं, गुरूंचं स्मरण करून त्यांचे तुम्ही मूर्ती किंवा फोटो, प्रतिमा ही समोर आणायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही जमिनीवर पाय ठेवता उठल्याबरोबर तेव्हा आपल्याला धरणी मातेला प्रणाम करायचा आहे. म्हणून उठल्याबरोबर आपल्या घराच्या फरशीला आपल्याला नमस्कार करायचा आहे. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्या. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. उठल्याबरोबर तुम्ही या दोन गोष्टी करायला सुरुवात करा आणि मी सांगितल्याप्रमाणे आरसा किंवा स्वतःचं प्रतिबिंब स्वतःला आरशामध्ये बघायचं नाही, किचनमध्ये अंघोळ न करता जायचं नाही, स्वच्छ चांगलं व्यवस्थित आपण तयार व्हायचं आणि त्या नंतरच किचनमध्ये जायचं आहे. उठल्याबरोबर फक्त तुम्ही स्वतःचा तळहात जोडून तुमच्या गुरूंचं किंवा देवी देवतांचं स्मरण किंवा प्रतिमा समोर आणायची आहे आणि धरणी मातेचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. फक्त जी फरशी आहे आपल्या घरातली तिला प्रणाम करायचा आहे. एवढ्या गोष्टी तुम्ही करू शकता. आता बघूयात उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला जे पाणी शिंपडायचं आहे ते का शिंपडायचं असतं. बघा, रात्रभर आपल्या घराच्या बाहेर उंबरठ्याजवळ नकारात्मक ऊर्जा बसलेली असते आणि त्यामुळेच बघा आपण नेहमी म्हणत असतो उंबरठा सुशोभित ठेवा किंवा उंबरठ्याची मुख्य दरवाजाची स्वच्छता करा, कारण जी नकारात्मक ऊर्जा असते रात्रभर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर बसलेली असते तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि आपल्या घरामध्ये वेगवेगळे ज्या काही अडचणी आहेत ते सुरू होतात. म्हणजे वाद विवाद, कलह घरामध्ये सुरू होणे, आजारपण येणे किंवा दारिद्र्य येणे, गरिबी येणे किंवा कामामध्ये अडचणी येणे, अशा अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये सुरू होतात. त्यामुळे बघा काय करायचं आहे आपल्याला, ही नकारात्मक ऊर्जा आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच नष्ट व्हावी यासाठी सकाळी उठल्याबरोबर शक्य असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि दरवाजा उघडल्याबरोबर आपल्याला हे पाणी, स्वच्छ पाणी जे आहे तर ते आपल्या उंबरठ्यावर शिंपडून तो उंबरठा छान असा स्वच्छ करायचा आहे. बस एवढंच करायचं आहे. असं केल्यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा रात्रभर आपल्या उंबरठ्याजवळ जमा झालेली असते ती तिथल्या तिथेच नष्ट होते आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर प्रवेश करत नाही. हे करत असताना तुम्हाला अंघोळ करून ही गोष्ट करायची आहे. हा तुम्ही उपाय बघा, महिनाभर करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक हा जाणवणार आहे. ज्या काही अडचणींमधून तुम्ही आत्ता जात आहात त्या हळूहळू दूर होताना तुम्ही स्वतः बघाल. असा हा साधा सोपा उपाय आहे. आता बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही काय करा, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी जे आहे तर ते भरून तुम्ही ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे ते पाणी देखील तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडू शकता सकाळी. आता तुम्हाला तसं करायला वेळ नाही आहे, समजा दररोज रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा कलशामध्ये पाणी भरून ठेवायला शक्य नाही, तर उठल्याबरोबर तुम्ही ताजं पाणी घ्या आणि ते तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर फक्त शिंपडायचं आहे. घरातील कोणतीही व्यक्ती हे काम करू शकते. समजा तुम्हाला काही कामामुळे जमत नाही आहे तर तुम्ही घरातील इतर व्यक्तींना सांगा की दरवाजा उघडल्याबरोबर लगेचच तुम्ही उंबरठ्यावर हे असं पाणी जे आहे ते शिंपडा. घरातील सगळ्यांना ही सवय तुम्ही लावा, बघा काही दिवसात याचा सुंदर असा फरक तुम्हाला दिसून येईल. आता बघा, जर तुम्हाला थोडासा वेळ असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब गोमूत्राचे टाका आणि असं हे पाणी तुम्ही उंबरठ्यावर शिंपडलं तरीही चालेल. तुम्हाला वेळ नाही आहे तर फक्त तुम्ही शनिवारी अशा प्रकारे उंबरठ्यावर पाणी शिंपडताना त्यामध्ये गोमूत्र मिक्स करून ते उंबरठ्यावर शिंपडू शकता. म्हणजे शनिवार रविवारी तुम्हाला समजा सुट्टीचा दिवस आहे तर तुम्ही अशा प्रकारे गोमूत्र मिक्स करून हे पाणी शिंपडलं तरी चालेल. शक्य असेल रोज तुम्हाला तर रोज तुम्ही यामध्ये गोमूत्राचे दोन तीन थेंब टाकले तरीही चालेल. वेळ नाही आहे तर फक्त साधं पाणी तरी आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर अवश्य शिंपडायचं आहे. यामुळे बघा अनेक प्रकारच्या अडचणी ज्या असतात किंवा नकारात्मक ऊर्जा ज्या असतात ज्या आपल्या घरामध्ये प्रवेश करून आपल्या घरामधलं जे वातावरण आहे ते बिघडवत असतात, आपल्या घरामध्ये अडचणी निर्माण करत असतात, त्या सगळ्या दूर होतात. फक्त हे तुम्हाला सकाळी करायचं आहे हे लक्षात घ्या आणि उंबरठा आपल्याला अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता बघा, गुरुवार किंवा शुक्रवार मंगळवार असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकली आणि असं हे पाणी शिंपडलं तरीही चालेल. तुमचा जसा वेळ आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये हळद किंवा गोमूत्र जे आहे तर ते टाकू शकता. काहीच हे तुम्हाला टाकायला वेळ नाही आहे तर फक्त स्वच्छ पाणी टाकलं तरीही पुरेसं आहे. वेळ असेल तर तुम्ही एक्स्ट्राचे अशा प्रकारे हळद आणि गोमूत्र टाकू शकता. आता बघा, बरेचसे लोक ही एक चूक करतातच. आपलं जे मुख्य दार असतं त्याच्यावर बघा बाहेरच्या बाजूला गणपतीची प्रतिमा किंवा फोटो लावलेला असतो. प्रत्येकाच्या घराच्या चौकटीच्या वर बाहेरच्या बाजूला लावलेला असतो. लक्षात घ्या, इथेच लोक चुकतात आणि पुन्हा काय म्हणतात की आम्ही सगळं व्यवस्थित करतोय आणि आमच्या घरामध्ये लक्ष्मी कशी येत नाही, आमच्या घरामध्ये अडचणीच निर्माण होत आहेत, प्रगती तर कुठेच होत नाही. हे लक्षात घ्या तुम्ही, गणपतीचा फोटो आपण बाहेरच्या बाजूला जेव्हा घराच्या लावतो तेव्हा गणपती बाप्पाची जी पाठ आहे तर ती दारिद्र्याची दिशा असते. म्हणजे गणपती बाप्पाच्या पाठीमागची जी बाजू आहे ती दरिद्रीची दिशा असते. आणि जेव्हा आपण गणपतीची प्रतिमा, फोटो हे बाहेरच्या बाजूला लावतो म्हणजे अर्थातच गणपती बाप्पांची पाठ ही आपल्या घराकडे येते आणि तिथे दारिद्र्य यायला सुरुवात होते आणि काहीही आपण जे उपाय करतोय त्याचा उपयोग होत नाही. आणि आपण गणपतीचं जे मुख आहे ते घराच्या बाहेर करतो, म्हणजे आपल्या घरामध्ये तर गणपती बाप्पांची काहीच कृपादृष्टी पडत नाही, ती बाहेर पडत असते आणि पाठ जी असते तर तिकडे दारिद्र्य असते. त्यामुळे ही चूक करू नका. जर असा फोटो तुम्ही बाहेर लावलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ते तसं करायचं नाही. तर घरामध्ये जेव्हा आपण शिरतो, आत येतो मुख्य दारातून, तेव्हा चौकटीच्या वर आपल्याला आतल्या बाजूला वर गणपती बाप्पांची प्रतिमा किंवा फोटो अगदी छोटासा लावला तरीही चालेल, पण आतल्या बाजूला चौकटीच्या वर लावायचा आहे. यामुळे काय होतं, गणपती बाप्पांची कृपादृष्टी आपल्या घरावर पडते, आपल्या वास्तूमध्ये पडत असते आणि पाठ जी आहे ती बाहेरच्या बाजूला होते. म्हणजे जी दारिद्र्याची बाजू आहे गणपतीच्या पाठीमागची ती बाहेर जाते. आणि बघा घरामध्ये चांगल्या प्रकारे याचा फरक हा जाणवतो. घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर नांदते, मनासारख्या गोष्टी घडतात, कुशल मंगल सर्व काही घडून येते. तर बघा ही चूक तुम्ही जरी करत असाल तर ते थांबवा तुम्ही आणि गणपती बाप्पांची प्रतिमा किंवा फोटो जो आहे तर तो आतल्या बाजूला लावा, मुख्य दरवाजाच्या बाहेर वर चौकटीच्या वर, जेणेकरून गणपती बाप्पांचं मुख जे आहे ते आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये येईल. तर बघा तुम्हाला समजल्या असतील गोष्टी, उंबरठ्यावर कशा प्रकारे पाणी शिंपडायचं, का शिंपडायचं आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा व्हिडिओ पोहोचेल आणि नक्कीच त्यांना या काही गोष्टी कळतील.